हॅलो फ्रेंड्स, सो ही आहे ही S M L list आहे मागच्या वर्षीची दोन हजार चोवीसची एम बी बी एस आणि बी डी एस कोर्ससाठी. सो याच्यामध्ये आपण बघू शकतो, याच्यात जितकेसुद्धा कॅन्डिडेट्स आहे महाराष्ट्रामध्ये, ज्यांना महाराष्ट्रामध्ये M B B S B D S कोर्सेसमध्ये admission घ्यायचं आहे, त्यांची ही टोटल लिस्ट आहे. तर आपण टोटल बघू शकतो, तर एकूण किती विद्यार्थ्यांनी इथे रजिस्ट्रेशन केलं होतं पहिल्या वेळेस एम बी बी एस आणि बी डी एस कोर्सेससाठी. तर टोटल बघा, इथे पंचावन्न हजार विद्यार्थ्यांनी, पंचावन्न हजार सातशे एक्क्याऐंशी विद्यार्थ्यांनी इथे रजिस्ट्रेशन केलं होतं. ओके, सो आता जे हे आहे, ठीक आहे, आता आपण इथे बघू शकतो. आता सर्वात फर्स्ट आहे बघा, हे जे आहे सिरियल नंबर, हाच तुमचा एस एम एल हा असतो. ओके, सो बघा, आणि इथे ऑल इंडिया रँक मेन्शन आहे, NEET roll number, C E T cell online form number, candidate नाव, जेंडर, कॅटेगरी आणि कोटा. ठीक आहे, सो बघा, आपण इथे बघू शकतो की हे जे आहे all India rank thirty nine आहे या विद्यार्थ्याचा, पण त्याचा जो एस एम एल आहे तो एक आहे, म्हणजे की महाराष्ट्रात त्याचा पहिला नंबर आपण असं समजू शकतो. सो असेच आपण इथे जर टोटल बघितले, बघा, एन टी सी कॅटेगरीसाठी दहा नंबर एस एम एल, तर दोनशे शेहेचाळीस तिथे ऑल इंडिया रँक आहे. तर मग जर तुमचा ऑल इंडिया रँक इथे असेल, आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा बघा ऑल इंडिया रँक हा कुठे असतो आपण बघूया. आता मला बरेच जणांचे मॅसेजेस आलेत, सो त्यांचा ऑल इंडिया रँक जो आहे, ठीक आहे, तर तो ऑलमोस्ट सत्तरच्या पुढे आहे. ओके, काही काहींचा. तर जर आपण बघितलं, सपोज एक लाखवाला जर आपण बघितला, ठीक आहे, सो बघा आता एक लाख सत छप्पन्न हजार नाही, आपण सर्वात वरचं बघू. बघा, एक लाख पंचावन्न हजार दोनशे बावीस असा जर ऑल इंडिया रँक आहे तुमचा, बरोबर, ठीक आहे, हा ऑल इंडिया रँक आहे आणि हा काय आहे मग तुमचा एस एम एल आहे. ठीक आहे, कोणत्या याच्यातून आहे तर हा एस एम एल, तर हा एस एम एल आहे एस सी बी सी. बघा, वन एट फोर फोरचा तिकडे आपल्याला हे दिसतंय, हे female S C B C आहे. ठीक आहे, मग हा तुमचा एस एम एल असतो तुमच्या कॅटेगरीनुसार. ठीक आहे, मग तुम्हाला जी सीट मिळते महाराष्ट्रात तर ती ह्या रँकनुसार मिळते. हा जो रँक आहे एस एम एल त्याच्यानुसार, State merit लिस्टनुसार. ठीक आहे, म्हणजे किती विद्यार्थ्यांनी आपल्या याच्यात महाराष्ट्रात नोंद केली, रजिस्ट्रेशन केलं, त्यानुसार आपल्याला सीट मिळणार. जर कमी विद्यार्थ्यांनी घेतली सी महाराष्ट्रात रजिस्ट्रेशन, तर आपल्याला जे कमी मार्क्सवाले देखील विद्यार्थ्यांचा महाराष्ट्रात नंबर लागू शकतो. सो एस एम एल लिस्टवर सुद्धा महाराष्ट्राचं जे असतं कोर्स कोटा तो डिपेंड करतो. सो आता यावर्षी जो एस एम एल येईल सर्वात आधी, तर त्यावरून आपल्याला समजेल की आपला नंबर लागेल की नाही. ज्यांचे एकदम काठावर त्यांना मार्क्स आहेत, ओके, ज्यांचे रँक एकदम कट ऑफच्या जवळचे आहेत जसं की, ओके, तर त्यांच्यासाठी हे फायदेशीर आहे. कारण जर एस एम एल त्यांचं जास्त आलं, म्हणजे जर कमी लोकांनी महाराष्ट्रात रजिस्ट्रेशन केलं आणि मग त्यांना त्यांची सीट मिळू शकते जे त्यांच्या वरच्या स्टुडंटला मिळणार होती. सो that's why registration J S M L आहे हे आपल्याला सर्वात इम्पॉर्टंट आहे महाराष्ट्रातील ॲडमिशनसाठी. सो हे आपलं M B B S B D S कोर्सेसचं होतं. ठीक आहे. सो आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काउन्सिलिंगसाठी खालील नंबरवर मॅसेज करा. Thank you.